S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
rajratnn Ambedkar साहेबांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, rajratnn Ambedkar साहेबांचा.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा संपर्क कार्यालय उद्घाटन व पदाधिकारी निवड सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. छत्रपती संभाजीनगर नंदनवन कॉलनी येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे छत्रपती संभाजीनगर जिल्हा संपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा आणि पदाधिकारी निवड चा कार्यक्रम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दिनेशजी हनुमंते यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक दिनेशजी हनुमंते यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर जिल्हा अध्यक्षपदी शिवाजीराव बागुल, जिल्हा कार्याध्यक्ष पश्चिम विभाग राजू कीर्तने, तर ॲडव्होकेट उत्तमराव गोखले यांची पश्चिम विभाग सचिवपदी निवड करण्यात आली. रिपब्लिक या कार्यक्रमास पश्चिम जिल्हा उपाध्यक्ष राहुल काळे, पश्चिम जिल्हा सचिव ॲडव्होकेट उत्तम गोखले, पूर्व शहराध्यक्ष प्रमोद ढाले, ॲडव्होकेट बाबा सरदार, ॲडव्होकेट प्रवीण कांबळे, ॲडव्होकेट सचिन वाघ, प्रदीप मुनबंद, अमोल सरदार, अरुण डायस्कर, मुन्ना आंबेडकर, साहिल शिंदे, कैलास काळे, इक्बाल शेख, रफिकसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन आणि सूत्रसंचालन राजू कीर्तने यांनी केले.